निवडक शेतमालांचे सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याची आवक घटली आहे. हरभरा सात हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. तूर नऊ हजार आठशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. तूर उत्पादन यंदा मागील वर्षा इतकेच असण्याची शक्यता आहे. सोयाबीन चार हजार अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात अकोला बाजारात सोयाबीनचा भाव दोन टक्क्यांनी घटला आहे. कापूस सात हजार पाचशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. कांदा तीन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. लासलगाव बाजारात कांदा तीन टक्क्यांनी वधारला आहे. टोमॅटो एक हजार आठशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात टोमॅटो एकोणावीस टक्क्यांनी वधारले आहे. शेतकरी बंधूंनो, शेतमालांचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी स्क्रीनवरील क्यू आर कोड स्कॅन करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.